एप्रिल दोन हजार चौदामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या रॅलीदरम्यान झालेल्या वादातून सुरू झालेलं नितेश मेश्राम मृत्यू प्रकरण अखेर न्यायाच्या निर्णायक टप्प्यावर पोहोचले आहे. तब्बल अकरा वर्षानंतर जिल्हा सत्र न्यायालयाने या प्रकरणी संबंधित आठ अंमलदार आणि चार अधिकाऱ्यांवर कलम तीनशे दोन अंतर्गत आरोप निश्चित करून कारवाई सुरू केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, एप्रिल दोन हजार चौदामध्ये जयंतीच्या रॅलीदरम्यान नितेश मेश्राम यांच्यात आणि त्यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण दोन हजार पंचवीस पर्यंत न्यायालयात प्रलंबित असताना दहा जून दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री पोलिसांनी नितेशला घरातून उचलून नेले. केवळ दोन दिवसानंतर अत्यंत जखमी अवस्थेत नितेशचा मृतदेह कुटुंबियांना देण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या अहवालानुसार, कोर्टात नेताना गाडीतून उतरता उतरता पाय घसरल्याने नितेश पडला आणि त्याचा मृत्यू झाला, असे स्पष्टीकरण देण्यात आले. मात्र मृतदेहावरील गंभीर जखमा पाहून कुटुंबियांनी त्याचा घातपात करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला आहे. न्याय मिळावा म्हणून नितेशच्या आईने आणि परिवाराने अनेकदा संबंधित अधिकाऱ्याकडे निवेदनही दिले. मात्र पाच सहा महिने उलटूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने त्याची जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत न्याय न मिळाल्यास आत्मदहन करावे लागेल असा इशाराही देण्यात आला. ही बाब विवेक विचार मंचाच्या निदर्शनास आल्यावर संस्थेच्या कार्यकर्त्यांनी पीडित परिवाराला भेट दिली आणि महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांच्याशी थेट भेट घडवून आणली. त्यानंतर धर्मपाल मेश्राम यांनी समाज कल्याण विभाग, पोलीस विभाग व संबंधित अधिकाऱ्यासह मृतकाच्या घरी भेट देऊन या प्रकरणी सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले. सात महिन्यांच्या तपासणीनंतर आयोगाने अहवाल सादर केला आणि त्या आधारे जिल्हा सत्र न्यायालयाने बारा पोलिसांवर कलम तीनशे दोन अंतर्गत आरोप निश्चित करत कारवाईला प्रारंभ केला. मृतक निलेश मेश्राम यांच्या आईने व परिवाराने महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांचे तसेच जिल्हा सत्र न्यायालयाचे आभार मानले. त्याचबरोबर समाजातील बांधवांनी या प्रकरणात आरोपींवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा केली आहे.